देवळाली प्रवरातील शाळकरी मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न, बळजबरीनं दुचाकीवर बसवून मुलीचा विनयभंग, राहुरी पोलिसात गुन्हा दाखल. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील अल्पवयीन शाळकरी मुलीचा अपहरणाचा प्रयत्न केला. सदर मुलीस दुचाकीवर बसवून घेऊन जात तिचा विनयभंग केल्याची घटना घडली. या प्रकरणातील आरोपीला स्थानिक नागरिकांनी पकडून राहुरी पोलीस ठाण्यात नेऊन पोलिसांच्या ताब्यात दिलंय. आठवडे बाजार असतानाही पोलीस आउटपोस्टवर एकही पोलीस नसल्याचं बंद होती. देवळाली प्रवरातील आउटपोस्ट नावापुरतेच आहे, कायमच बंद अवस्थेत दिसते. देवळाली प्रवरा येथील नागरिकांनी अल्पवयीन मुलीचं अपहरण करणाऱ्या तरुणास पकडून राहुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. सदर तरुण हा देवळाली प्रवरा येथील असून रमेश रामदास चव्हाण याच्या विरोधात अपहरण व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवळाली प्रवरा येथील शाळकरी मुलगी शाळा सुटल्यानंतर शाळेतून पायी घरी जात असताना एक अनोळखी इसम मोटरसायकलवरून शाळकरी मुलीजवळ येऊन थांबला व त्याने त्या मुलीला गाडीवर बसण्याचा आग्रह केला. तेव्हा त्याला ती नाही म्हणाली असता त्यानं हात धरून गाडीवर बसवत तुला घरी सोडतो असं म्हणाला. त्यानं बळजबरीनं गाडीवर बसविले. तो गाडी चालवत असताना चालू मोटरसायकलवर शाळकरी मुलाचा विनयभंग केला. त्यावेळी शाळकरी मुलीनं मोठ्यानं ओरडून त्या चालू मोटरसायकलच्या खाली उडी मारत रडत घरी पोहोचली. दरम्यान घटनास्थळीचे CCTV footage तपासले असता तो रमेश रामदास चव्हाण राहणार आंबी रोड, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर असल्याचं निष्पन्न झालं. नागरिकांनी त्यास पकडून यथेच्छ चोप दिलाय. त्याला राहुरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. पीडित शाळकरी मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून आरोपी रमेश रामदास चव्हाण, आंबी रोड, देवळाली प्रवरा यांच्या विरोधात अपहरण व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.